शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, राज्यातील सर्व शिक्षक संघटनाचा, राज्यातील सर्व शिक्षक संघटनाचा. हम सब 100% अनुदान, 100% अनुदान. अरे देत कसं नाही, देत कसं नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. 100% अनुदान, 100% अनुदान. एक कसं नाही, एक कसं नाही. सर्वांना पेन्शन, सर्वांना पेन्शन, सर्वांना वेतन, 100% वेतन, 100% वेतन.
मागच्या अनेक वर्षापासूनच्या आपल्या मागण्या आहेत की शिक्षकांना पूर्ण अनुदान मिळालं पाहिजे. टप्प्याटप्प्यानं अनुदान देतो असं सरकारनं जाहीर केलं होतं. त्यानुसार 30%, 40%, 60% इथपर्यंत अनुदान मिळालेलं होतं. परंतु त्यानंतर परत ते 80%, 100%वर न्यायचं हे आश्वासन दिलेलं असताना सुद्धा सरकारनं याचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता परत अजून ते अनुदान जशाला तसं ठेवलेलं आहे. जुनी पेन्शन योजना जी आमच्या हक्काची मागणी होती त्याचाही कुठल्याही प्रकारचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात जात नाही आहे. त्यामुळे शिक्षकांची उपासमार होत आहे. शैक्षणिक प्रगती झाली तर नक्कीच देशाची प्रगती होती असं सांगितलं जात आहे, पण जे शैक्षणिक सुरुवात करते, ज्यांनी शिक्षणाची सुरुवात घेतली, हातात धुरा घेतलेली आणि शिक्षण देण्याचं पवित्र कार्य करत आहेत, अशा शिक्षकांना जर उपासमारची पाळी येत असेल तर ते त्या पद्धतीनं कसं शिकवू शकतील? आणि अशा वेळेला या सरकारनं ज्या पद्धतीनं पगार द्यायला पाहिजेत, अनुदान द्यायला पाहिजे ते देत नाही. यामुळं आम्ही राष्ट्रवादी शिक्षक संघटनेचा अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी शिक्षक संघटनेच्या वतीनं सुद्धा या आंदोलनामध्ये आम्ही पाठिंबा देत आहोत आणि शिक्षक एकजुटीनं आमचा हा प्रश्न पुढे सरकारपुढे मागत आहोत. आणि जर सरकारनं या पद्धतीनं आमचं जर मागण्या मान्य केल्या नाही तर या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत.
गेल्या 20 वर्षापासून जो प्रश्न धुपटी बनलेला आहे राज्यातला शिक्षकांचा, कारण शासन इतर अनेक ठिकाणी अनुदान दिले, न मागता सुद्धा त्यांना अनुदान दिलेलं आहे आणि शिक्षक अनुदान मागायला लागले तर तरी शासन त्यांना देत नसल्यामुळं पूर्ण राज्यभर हा आजचा जो संप आहे, बंद आहे आज आणि उद्या, कारण आझाद मैदानावर अनेक शिक्षक गेल्या महिन्याभरापासून आंदोलन करत आहेत, पण शासनाची दखल घेत नाही. ती दखल घ्यावी म्हणून शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं पूर्ण राज्यभर आज आणि उद्या 2 दिवस शैक्षणिक बंद ठेवलेला आहे. या बंदला पूर्ण राज्यातून पाठिंबा मिळत असून शासनाने याची तात्काळ दखल घ्यावी, नसता यानंतर रस्त्यावर उतरून अधिक तीव्र आंदोलन केलं जाईल. कारण शासनाकडं आपला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून घ्यायचं आणि शिक्षकांना अनुदान नाकारायचं कुठलीही आहे. आज बऱ्याच जणांना शासन न मागता अनुदान देत आहे. अनेक महिलांचा असो किंवा बऱ्याच गोष्टी असो, आमचा विरोध नाही त्याला, पण जे शिक्षक आज ज्ञानदानाचं कार्य करत आहेत गेल्या 20 वर्षापासून, त्यांना आज उपासमार होत आहे. त्याच्यातून पुरोगामी महाराष्ट्र याला म्हणता येईल आपल्याला, का नाही? म्हणून शासनाला एक विनंती आहे की बाबा तुम्ही तात्काळ या आंदोलनाची दखल घ्या, नसता भविष्यामध्ये आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण रस्त्यावर उतरून रस्ता रोको, रस्ता चक्काजाम आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. आता ही शेवटची वेळ आहे, हा GR काढायचा आणि तरतूद करायची नाही, ही पहिलीच वेळ आहे. आतापर्यंत शासन काय करायचं, आधी तरतूद काढायचं आणि GR पुन्हा काढायचं, पण यावेळेस शासन काय केलं, GR काढलाय, एक वर्ष होतं गेले GR काढून आणि तरतूद केली नाही. म्हणून या शिक्षकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे याकरता आमची मराठवाडा शिक्षक संघटना व सर्व शिक्षक संघटनेला घेऊन आज आम्ही परळी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण तालुका बंद, शैक्षणिक बंद केलेला आहे. जर शासनाने या आंदोलनाची दखल नाही घेतली तर आम्ही येत्या 8-4 दिवसामध्ये घाटगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली पूर्ण राज्यभर मराठवाडाभर रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
गेल्या एक महिन्यापासून आमचे सर्व शिक्षक बांधव आझाद मैदानामध्ये उपोषण करत आहेत. आमची जी न्याय मागणी आहे, शिक्षकांना 100% अनुदान मिळालं पाहिजे. परंतु आज बरेच शिक्षक असे आहेत की ज्यांच्या रिटायरमेंटचं वय जवळ आलं आहे, परंतु त्यांना 20% पुढे अनुदान मिळालेलं नाही आहे. आणि या गोष्टीची खंत सर्व शिक्षकांना आहे. बऱ्याच शिक्षकांनी याच्या आधी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे शिक्षकांचे कुटुंब उघड्यावर टाकायचे, उघड्यावर ठेवायचे, बाईचं कुंकू पुसायचं, लेकरांच्या डोक्यावरचं बापाचं छत हारून घ्यायचं, हे काम जे शासन करतंय या शासनाला आम्हाला इशारा द्यायचा आहे की आपण 100% अनुदानाच्या बाबतीमध्ये ठोस निर्णय घ्या, अन्यथा आम्हाला याच्यापुढे तीव्र प्रकारचं आंदोलन करावं लागेल. आज आम्ही माहिती घेतली असता 90% आझाद मैदान भरलेलं आहे. उद्यापर्यंत त्या ठिकाणी जागा ओव्हरफुल होईल आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबई देखील जाम होऊ शकते. म्हणून आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की आमच्या संयमतेचा अंत पाहू नका आणि 100% अनुदान आणि जी आमची पेन्शन योजना आहे ती त्वरित तुम्ही लागू करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करण्याचा वेळ. आणि उद्या देखील होणाऱ्या या आंदोलनामध्ये सर्व शिक्षकांनी, शिक्षक बांधवांनी सहभागी व्हायचं आहे आणि या आंदोलनाला आपल्याला एक दिशा द्यायची आहे. म्हणून सर्व शिक्षकांना देखील विनंती करतोय, संस्थाचालकाला विनंती करतोय, मुख्याध्यापकांना विनंती करतोय की आज आपण सर्वांनी आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून ही जी न्याय मागणी आहे शिक्षकांची, यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज 8 आणि 9 या 2 दिवशी राज्यव्यापी शिक्षण बंदच्या निमित्तानं आपल्या परळी शहरातले व मराठवाडा शिक्षक संघाचे मार्गदर्शक माननीय घाडगे सर, या ठिकाणी अजय जोशी सर, अतुल दुबे सर, त्याच्यानंतर बंडू आगाव सर, परवेश देशमुख सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, आज मित्र या ठिकाणी शासनाने एकीकडे महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि दुसरीकडे या राज्यामध्ये शिक्षक आणि शेतकऱ्यावरती आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. कारण ही एक लाजीरवाणी बाब आहे. शासनाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. मित्र, आपण पाहतो महाराष्ट्र किंवा देश महासत्ता महासत्तेकडे वाटचाल करायची आहे अशा प्रकारे गप्पा हे राज्यकर्ते मानतात आणि आम्हा शिक्षकावरती उपासमारीची वेळ या शासनाने आणलेली आहे. आपण पाहतो गेल्या अनेक वर्षापासून वेठबिगारीची अवस्था या राज्यातल्या शिक्षक बांधवावरती आणलेली आहे. मित्र, 20%, 40%, 60%, 80% आणि 100% अशा प्रकारे टप्पावाढ द्यायचा असतानाही शासन एकीकडे अधिवेशनामध्ये जाहीर करतं आम्ही टप्पावाढ देऊया, दुसरीकडे मात्र अंमलबजावणी करत नाहीये. ही कुठली दुटप्पी भूमिका शासनाची आहे आणि या शासनाला दुटप्पी भूमिका घ्यायची नाही. आम्हा संपूर्ण शिक्षकांच्या वरती हे जे काही एक उपासमारीची वेळ आणली ही कुठेतरी थांबल्या गेली पाहिजे, तरच उद्या भावी देशातील नागरिक आपण चांगल्या पद्धतीने घडू शकतो. मित्र, विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये व शैक्षणिक संकुलामध्ये चांगलं ज्ञानदानाचं कार्य करू शकतो आणि एक दर्जेदार सक्षम विद्यार्थी घडविण्याचं काम करू शकतो. मित्र, अन्यथा आपण जर उपासमारीच्या माध्यमातून आमच्या आमच्या पाठीला मारू नका, पोटाला पोटाला मारू नका, पाठीला मारा, अशा प्रकारची भूमिका आम्ही सगळ्या शिक्षक बांधव या ठिकाणी घेत आहोत. तरीही शासन गेंड्याच्या कातडीचं आहे. शासन किती दिवसापासून बरेच लोक आमच्या सेवेतून सेवानिवृत्त झालेत मित्र, त्यांना पेन्शन नाही, त्यांना कुठल्याच प्रकारचं अनुदान नाही त्या मिळत नाहीये आणि म्हणून अनेक लोकांना महाराष्ट्रामध्ये आमच्या शिक्षक बांधवांवरती आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. तसं शेतकरी जसं आत्महत्या करतात तसं शिक्षक आत्महत्या करत आहेत. ही एक लाजीरवाणी बाब शासनाला आहे, पण शासन दखल घेत नाही. आज गेल्या अनेक वर्षापासून आझाद मैदान दणाणून जाते, तशा प्रकारे आज सुद्धा संपूर्ण आझाद मैदान संपूर्ण भरून गेलं मित्र. कारण शिक्षकांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
एक तर आम्हाला पगार मिळाला पाहिजे, 100% अनुदान मिळालं पाहिजे, सगळ्यांना 100% पगार मिळाला पाहिजे, शाळांना वेतनेतर अनुदान मिळालं पाहिजे या ठिकाणी. तसेच गेल्या नोव्हेंबर 2005च्या नंतर जे आमचे शिक्षक बांधव या क्षेत्रामध्ये आलेले आहेत त्यांना 100% जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे. शासन या ठिकाणी वेगवेगळे आम्ही आंदोलन करतो किंवा संघटना सुद्धा त्या पद्धतीनं. मित्र, आपल्या विधान भवनामध्ये आपल्या नागपूरचे सुधाकर अडबाले सर आमदार त्यांच्या नेतृत्वाखाली प्रश्न मांडल्या जातात, पण शासन मात्र त्यांची दखल घ्यायला तयार नाही. आज सगळीकडे एक संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी बंदचं या ठिकाणी आवाहन केलेलं आहे आणि आपण सगळ्या परिसरातील सगळ्या सहकारी बांधवांनी, सगळ्या शिक्षक विविध संघटनेच्या बांधवांनी आज फार मोठं यश परळीतल्या सगळ्या शाळा बंद करण्याचं काम या सगळ्या नेत्यांनी केलं आहे. सर, आपण सगळे नेतेगण आहोत आणि या नेतेगणांनी संपूर्ण परळी शहर बंद करण्याचं काम केलं. आमची एक मागणी आहे, त्या न्याय मागण्या मिळाल्या पाहिजे, हीच भूमिका या ठिकाणी सर्व शिक्षकाची आहे. त्यामुळे आमच्या मागण्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्याचं काम करू. विधान भवनामध्ये सगळे आमदार, शिक्षक आमदार या ठिकाणी आमचे प्रश्न मांडत आहेत. आम्ही रस्त्यावर आहोत, ते विधानसभेमध्ये आहेत आणि अशा प्रकारचे दोन्ही प्रकारचे माध्यमातून ही भूमिका मांडण्याचं काम करू. आणि मराठवाडा शिक्षक संघाचा संपूर्ण विभागीय केंद्रीय कार्यकारिणीच्या माध्यमातून या संपूर्ण शिक्षकांना किंवा या विनानुदान तत्वावर असणाऱ्या काम करणाऱ्या बांधवांना मराठवाडा शिक्षक संघाचा संपूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. आम्ही सगळेजण रस्त्यावरती आहोत तुमच्यासोबत. मित्र, तुम्ही आणि आम्ही दोघं मिळून एकत्र आलो, शासनाला या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य कराव्याच लागतात, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघटना. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
100% वेतन, 100% अनुदान, शिक्षक एकजुटीचा.
उद्या.
आणि फक्त बूम आणि बोलणार.